सो तर मंडळी बघू शकता, हे आहे गावदेवी मंदिर आणि या मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला इथे दिसेल नवीन कन्स्ट्रक्शन सुरू असलेलं. हे बघू शकता, उंचसा टॉवर, इथे काम चालू आहे बिल्डिंगचं. हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर मंडळी आज आम्ही चाललेलो आहोत गावदेवी मंदिरात, म्हणजे आपलं जे देवीचा पाडा आहे डोंबिवली वेस्टला, तिथे आहे गावदेवी मंदिर. तर आम्ही पोचलेलो आहोत आता चौकामध्ये. गावदेवीच्या इकडनं जाण्यासाठी जो रस्ता आहे तिथे अगोदर येतो चौक आणि त्या चौकामध्ये आता आम्ही पोचलेलो आहोत. तुम्हाला आता मी जरा थोडासा इकडचा पण व्ह्यू दाखवते कसा आहे तो. सो तर मंडळी हा बघा, हा जो रोड आहे हा जातो टुवर्ड्स dombivli station पर्यंत. त्याचप्रमाणे आता मी जी उभी आहे हा आहे चौक आणि इकडनं जो डाव्या बाजूचा रोड आहे तो जातो पुढे रेतीबंदर पर्यंत. त्याचप्रमाणे हा जो उजव्या बाजूचा रोड आहे हा जातो उमेशनगर पर्यंत. पण आपल्याला आता जायचं पुढच्या गल्लीतनं जी समोर स्ट्रेट आहे ती. तर चला तर मग अगोदर क्रॉस करूया आणि मग आपण जाऊया पुढे. तुम्ही बघू शकता इथे जत्रा होती, त्यामुळे आपल्याला इथे बॅनर्स पण लावलेले दिसतील. आणि याच रस्त्याने पुढे जायचंय आपल्याला गावदेवी मंदिरापर्यंत. हा जो रस्ता आहे हा जातो पुढे स्ट्रेट गावदेवी मंदिरापर्यंत. चला मग आता इकडनंच जाऊया. सो तर म्हणजे हे जे आपलं गावदेवी मंदिर आहे हे साधारण डोंबिवली स्टेशन पासून दीड किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. त्यामुळे तुम्ही इथे वॉकिंगने पण येऊ शकता, तुमच्या पर्सनल व्हेकलने पण येऊ शकता, सोबत तुम्ही स्टेशनवरनं इकडे ऑटो करून पण येऊ शकता. सो चला तर मग आता जात असताना ऑन the way बऱ्याच काही गोष्टी चेंजेस झालेल्या दिसतील, त्या मी तुम्हाला अगोदर दाखवते. जुन्या गोष्टी ॲज वेल ॲज नवीन गोष्टी पण आपल्याला इकडे दिसतील. सो चला मग जाऊया पुढे आणि बघूया सराउंडिंग पहिले कसा आहे तो ऑन the way जात असतानाचा. सो आता मी पुढेपर्यंत येऊन पोचलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे खूप बरं पण वाटतंय. आणि बाजूला तुम्ही बघा लेफ्ट साईडला इथे बऱ्याच जुन्या चाळी होत्या, त्या चाळी आता तुम्हाला इथे दिसणार नाहीत. म्हणजे जे इथे पहिले पूर्वी राहत होते त्यांना माहितीच असेल इथे जुन्या चाळी होत्या. सोबतच आपण बघू शकतो तर चाळींच्या दोन चाळींच्या मध्ये तिथे ट्रॅक आहे. तुम्हाला जरा जवळून दाखवते. तो बघा समोर तुम्हाला ट्रॅक दिसेल. आणि आता त्याचप्रमाणे या साईडला उजव्या बाजूला बघाल तर इथे आपल्याला एक नवीन कन्स्ट्रक्ट झालेली बिल्डिंग दिसेल, गावदेवी हाईट्स. बघू शकता न्यू बिल्डिंग. जसं मी तुम्हाला म्हटलं असं जुन्या गोष्टींसोबत नवीन गोष्टीही आपल्याला इथे बऱ्याच बघायला मिळतील, कारण आता हाही डेव्हलप झालेला आहे एरिया बऱ्यापैकी. सो चला जाऊया पुढे.
सोबतच मंडळी समोर बघाल तर तिथे पण तुम्हाला एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन वर्क सुरू असलेलं दिसेल. त्याचप्रमाणे जुन्या बिल्डिंग्स तर आहेतच, आणखी पुढे गेल्यानंतरही आपल्याला बऱ्याच गोष्टी चेंजेस झालेल्या दिसतील. बरेच, अ, जो हा जो एरिया आहे तो बराच डेव्हलप झालेला दिसेल. त्याचप्रमाणे बघू शकता गावदेवी दर्शन, जुनी बिल्डिंग. चला आता हाच रोडने पुढे जायचंय. सोबतच उजव्या बाजूला बघाल तर तुम्हाला इकडे दिसेल एक ग्राउंड, ओपन स्पेस, ओपन ग्राउंडच आहे. त्याचप्रमाणे हे बघू शकतो आपण इकडे गावदेवी मंदिर संस्थान मोठा गाव देवीचा पाडा. आता आपण पोचलेलो आहोत मंदिराजवळ. तर पहिले अगोदर आज जाऊया, देवीचं दर्शन घेऊया, मग जो सराउंडिंग एरिया आहे पुढचा तो मी तुम्हाला दाखवते. सो मंडळी आता आम्ही पोचलेलो आहोत गावदेवी मंदिरामध्ये आणि बघू शकता ही आहे एंट्री या मंदिरात जायची. चला तर मग आता जाऊया आत आणि देवीचं दर्शन घेऊया. हे बघा मंदिर नव्या रीतीने पुन्हा व्यवस्थित बांधलेलं आहे, त्यामुळे वेगळं दिसत असेल. आणि हे बघू शकतो आपण इकडे गावदेवी मंदिर संस्थान मोठा गाव देवीचा पाडा आणि आहे ही मुख्य एंट्री मंदिरात जाण्यासाठी. चला आता आज जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये या ठिकाणी मोठी जत्रा आयोजित केली जाते आणि या जत्रेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक भाविक येतात जे देवीची मनोभावे पूजा अर्चना करतात. या जत्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आणि बरंच काही आयोजित केलं जातं. मंदिरात एंट्री केल्यावर आपण बघू शकतो इथे डाव्या बाजूला आहे गणपती बाप्पा. त्याचप्रमाणे इथे समोरच एंट्री केल्यावरती आपल्याला इकडे दिसेल गावदेवी आईंची मूर्ती. खूप सुंदर आणि एकदम विलोभनीय आपण म्हणू शकतो देवीची मूर्ती आहे. खूप सुंदर वाटते, त्यानंतर मन प्रसन्न होतं. आणि हा आहे मंदिरातला सभोवतालचा परिसर. सो तर मंडळी मंदिराच्या बाजूला आपल्याला इथे एक हॉल दिसेल. हॉल मोठा आहे बऱ्यापैकी, इथे एक पन्नास एक जण आरामात इथे बसतील असा हा हॉल आहे. त्याचप्रमाणे हा, अ, मंदिराच्या बरोबर, अ, डाव्या बाजूलाच आहे हॉल. आणि हा सभोवतालचा परिसर, आजूबाजूला तुम्हाला इथे बिल्डिंग्स दिसतील.
त्याचप्रमाणे मंदिराच्या आजूबाजूला बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या आपण पुढे जाऊन नंतर बघूयाच. बघू शकता हे आहे मंदिराचं दुसरं, अ, मंदिराच्या बाजूला ते दुसरा दरवाजा आहे, त्याची एंट्री. सो तर मंडळी तुम्ही बघू शकता आजूबाजूला खूप मोठी जागा आहे आणि इथे तुम्ही देवीचं दर्शन घ्यायला आल्यानंतर इथे थोडा वेळ थांबू शकता, थोडा वेळ तिथे बसून ध्यान करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता सहर्ष बसलेला आहे ध्यान करण्यासाठी. सो तर मंडळी बघू शकता हे आहे गावदेवी मंदिर आणि या मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला इथे दिसेल नवीन कन्स्ट्रक्शन सुरू असलेलं. हे बघू शकता उंचसा टॉवर, तिथे काम चालू आहे बिल्डिंगचं. सो तर मंडळी आमचं देवीचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. सो I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेलच आणि आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर तिथे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Till that bye bye. आणि आज उज्ज्वल तुम्ही पण एन्जॉय करा आणि मी तर एन्जॉय करतच आहे. भेटूया पुन्हा. Till that bye bye.